हाय, हॅलो, नमस्कार. तर कशा सगळे? मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत करत आहे. तर हा व्हिडिओ आहे ना तो रविवारच्या रात्रीचा आहे. तर इथे ना आमचा स्वयंपाक सुरू होता, जे की येळामोशासाठीची तयारी सुरू होती. त्यानंतर इकडे भाजी वगैरे नीट केलं, त्यानंतर शेंगदाण्याच्या पोळ्या केल्या. तर इथे ना ह्या बाजरीच्या उंडे देखील करत होते. तर इकडे वाफलायला देखील ठेवले होते. तर इथे बाजरीचे उंडे चालू होते, जे की वेळ अमावस्यामध्ये ना आमच्या इथे खास बनवला जाणारा हा स्वयंपाक होता. तर बाजरीचे उंडे बनवले गेले. त्यानंतर इथे ना एकदम लाईटच गेली. त्यानंतर ना इथे जे आमच्या इथे भजी म्हणतात ना, तर ही असते जी पालक आणि जी चुका असतो ना त्याची ना मिक्स भाजी, जे की भरपूर साऱ्या मिक्स भाज्या मिक्स असतात ह्यामध्ये. त्यानंतर ना खूप प्रकारच्या भाज्या तर मिक्स केल्या जातात आणि ती भाजी बनवली जाते. त्यानंतर हा व्हिडिओ आहे जो सोमवारच्या सकाळचा आहे. इथे लाडू बघा कशी करते मजा. त्यानंतर इथे ना ती प्रार्थना देखील करत होती, अजून असा खेळ देखील करत होती. तर आम्हाला जायचं होतं वेळ अमावस्यासाठी शेताला. तर इथे सगळी तयारी आमची झाली होती, जे की आईने केली होती. आणि त्यानंतर आम्ही सगळं पॅकिंग वगैरे केलं आणि शेताकडे जायला निघालो.
बघू बघू बघ.
आणि इथे बघा कसं करते लाडूबाई. त्यानंतर आम्ही दोघी देखील शेताला जाण्यासाठी निघालो होतो. आजचं जे वेळ अमावस्या असते ना तो शेतामध्ये साजरी केली जाते.
तुझी मम्मी.
त्यानंतर ना आम्ही शेताकडे जायला निघालो होतो. त्यातनं तुम्हाला एक छोटीशी झलक आमच्या गावाची दाखवणार आहे, जे की माझं बालपण जे इथंच गेलं आणि त्यानंतर मी इथेच लहानाची मोठी देखील झाली आहे ह्याच गावामध्ये. तर इथे आम्ही चाललो होतो शेताला, तर हा मेन रस्ता आहे. त्यानंतर ना इथे जाताना वाटेत ना माझी शाळा देखील लागते, जे की मी 5वीपासून 10वीपर्यंत ह्याच शाळेमध्ये शिकली आहे. आणि माझं जे शिक्षण होतं ना ते ह्याच शाळेमध्ये झालं आहे, जे की त्यानंतर इथे ना छोटं एक चौक देखील आहे, जिथे छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती देखील बसवली गेली आहे इथे.
ही आमची शाळा. ते स्कॉलरशिपसाठी.
त्यानंतर ही साईडची शाळा दिसते, तर इथं माझं पहिलीपासून ते चौथीपर्यंत शिक्षण झालं आहे. त्यानंतर इथे एक छोटं मंदिर आणि त्यानंतर ना हा मेन रस्ता येतो ना तो गावात येतो, जो गावाला जोडला गेलेला आहे. असंच एक छोटंसं गाव आमचं आहे हे. आणि कोण कोण व्हिडिओ ह्या गावातून बघतायत ते देखील मला कॉमेंट करा.
सुधारित चुंगी आता.
हाय, हॅलो. आणि ह्या एकाच कारणामुळे किंवा ह्या सणामुळेच आम्हाला शेताकडे देखील जायला मिळतं, त्यामुळे ना आम्हाला छान देखील वाटतं. शेतातच जेवण देखील होतं वेळ अमावस्यासाठीचं.
आणि तो कोणत्या कोणत्या भागात ही वेळ अमावस्या साजरी केली जाते. मी ज्या भागात राहते ना तिथे देखील ही वेळ अमावस्या साजरी केली जाते आणि असं स्वयंपाक जेवण वगैरे बनवलं जातं. त्यानंतर शेतातच येऊन जी आपली पूजा देखील असते ना पांडवांची, तर ती देखीलच इथे केली जाते. ही पूजा देखील मी तुम्हाला पुढे दाखवेल व्हिडिओमध्ये. त्यानंतर आम्ही आलो आहे शेतामध्ये, तर इथे बघा सगळं हिरवंगार दिसते किती छान. त्यानंतर तिला लाडू झोपलीच होती, तर इथं हिचं ना अगोदर कुठेतरी निघालं ना, अगोदर झोप इम्पॉर्टंट असते, झोप देखील मारून घेते ही. त्यानंतर मी तुम्हाला म्हणले नव्हते ना ही पूजा असते, तर ही पांडवाची पूजा इथे सुरू होती. आणि ह्यांच्या चालू होते इथं अगोदरच्या गमती सांगणं की जे यांच्या टायमाला ज्या घडलेल्या गोष्टी. आणि ह्या दोघी होत्या माझ्या आत्या, हे होते काका. तर ही आहे पूर्ण फॅमिली. आणि ह्यांच्या इकडे चालू होते गप्पा आणि माझं चालू होतं इकडे सगळं जे ते दिसेल ना त्याचं शूटिंग करणं आणि ह्यांचं व्हिडिओ कॅप्चर करणं.
खालना धर ना, खालना धर ना.
त्यानंतर इथे जो दिवा लावायचा होता आणि इथं आमची अशी मज्जा चालू होती की भरपूर वारं होतं आणि तिथनं दिवाच देखील लागत नव्हते.
इकडून आलं शिवरत्न कडून तर.
तर इथं असं गंमत चालू होती ह्यांची. भरपूर प्रयत्न केला दिवा लावण्याचा आणि नेमकं वारच त्या टायमाला सुटलेलं ना. तर बघा कसं सुरू आहे यांचं.
लाव पटप टप टप लाव. आता दिव्यान लाव, दिव्याना.
त्या वाऱ्यात देखील आम्हाला दिवे लावायचेच होते. आणि जो आपण ह्या दिव्याची आरती करतो पांडवांना, तर हे आहेत 5 पांडव, त्याचं पूजा मांडली होती, फळं वगैरे. त्यानंतर फायनली आमचे दिवे लागले. देवाला देखील ओवाळून घेतलं. ही आहे माझी छोटी आत्या, जे की इंट्रोडक्शनच राहून गेलंय. त्यानंतर ही असं जे पांडव असतात ना त्यांच्या शेजारी फिरून किंवा जे आपण नवीन गहू ज्वारी देखील लावतो ना, तर त्या शेतात ना असं जे हे जेवण असतं ना मिक्स करून दिलं जातं, जे त्याला म्हणतात थंडी.
इथनं जा रे, इथनं जा. उद्या चुर्रा चल कोणाचा अभिषेकचा. अय अभि.
इतकं काय मला माहीत नाही, जे ज्याप्रमाणे किंवा ज्या प्रकारे थोडं बहुत माहीत आहे ते देखील मी तुमच्यासोबत शेअर करते.
हा, कार्तिकीच्या तोंडावर टाकशील व्हिडिओ त्याचं म्हणजे लय मध्ये येते आत्या.
ही आहेत माझ्या पूर्ण माहेरची मंडळी, जे भाऊ, आत्या, काका वगैरे होते. त्यानंतर अशी जी प्रथा असते ना, तुमच्याकडे देखील अशी प्रथा आहे का, असं साजरी केली जाते का वेळ अमावस्या, ते देखील मला कॉमेंटमध्ये सांगायला नका विसरू.
त्यानंतर ना सगळी पूजा वगैरे केली आणि त्यानंतर ना लास्टला पंगत बसली जेवणासाठी, जे की मेन अट्रॅक्शन असतं उंडी अजून भजी, जे गरगट्ट्याला ना भजी म्हणली जाते.
आत्याचं घ्यायला का बस मी व्हिडिओ.
त्यानंतर इथे जेवण झालं सगळ्यांचं. त्यानंतर मी देखील जेवण करायला घेतलं. मी देखील ही बाजरीची उंडी खाल्ली. त्यानंतर मला ना खूप आवडतात आणि हा वर्षातनं एकदाच बनणारं जेवण असतं म्हणून तर खूप छान लागतं. त्यानंतर इथे लाडूची जेवण झाल्यानंतर ना मजा सुरू होती. आणि हे देखील फळच आहे, याला देखील तुमच्या इकडे काय म्हणतात? आणि ह्यांची सुरू होती इकडे कामं. सण असो वार असो, शेतकऱ्याची कामं काही कोणाला चुकत नसतात आणि ती डेली सुरूच असतात.
जाते का तू पाण्यात जाते का?
त्यानंतर आपण बघूयात केळीची झाडं, जी केळी लावली आहे शेतामध्ये. ऊस होता जो ऊस गेला आहे आता. आणि त्यानंतर इथे सुरू केळीचं चालू आहे. हे जे केळीचं फुल म्हणतात ना, ते असं असतं केळीचं फुल. आणि त्यानंतर जी वरती केळी येते ह्याला.
काय?
त्यानंतर अशीच आमच्या शेतात मज्जा देखील झाली आणि शेतातच म्हणजेच निसर्गाच्या सानिध्यात एक दिवस घालवला. त्यानंतर खूप बरं वाटतं. आणि ह्यांची देखील इकडे मजा सुरू होती, जे की पाहणी सुरू होती की शेतामध्ये काय काय असतं.
तीन बैल एक साथ.
त्यात त्या दोघी सिटीत असल्यामुळे देखील ह्यांची देखील पाहणी सुरू होती. त्या दोघी माझ्या आत्या आहेत. त्यानंतर यायची तयारी सुरू झाली. त्यानंतर देवाला नारळ येताना परत एकदा दिवे लावले आणि ओवाळून घेतलं आणि नारळ देखील फोडून घेतला.
कुठल्या गावात आणलंस मला? तेव्हाच दोन थांब, तुम्ही दोघं मगाशी नव्हता.
इथे बघायचं कसं जय जय सुरू होतं लाडूचं. त्यानंतर इथे चालू होती ह्यांची शेतातून येताना जी पाचची कामे, जे धार काढणे, सगळं झाडून वगैरे मारणे, त्यांची कामं सुरू होते. तर मी इथे देखील छोटासा एक शूट घेतले, जे की क्लिप तुम्हाला दाखवावी, व्हिडिओ दाखवावा म्हणून. त्यानंतर आम्ही देखील यायला निघालो. Bye bye. Video आवडला असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये.